तुम्हाला बागकाम करताना अनेक छोट्या मोठ्या अडचणींना सातत्याने सामना करावा लागतो. तुमच्या बागेत उगवलेल्या वनस्पतींना योग्य ती काळजी घेण्यासाठी तुमची आंतरिक इच्छाही तुम्हाला स्वस्थ बसू देत नाही. त्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करता त्यातून मार्गही निघत नाही व ते सोडून किंवा टाकूनही देता येत नाही. कारण गार्डनिंग शिकण्यासाठी किंवा गार्डनिंग करण्यासाठी तुम्ही अयोग्य गोष्टींचा अवलंब करत आहात. तुम्ही चुकीची दिशा पकडली आहे. तुमची गार्डनिंग फ्रेमवर्कच चुकते आहे. त्यासाठी ते मुळापासून शिकण्याची मार्गदर्शनाची गरज असते. याच्यावरच तुमच्या मनात गोंधळ उडाला आहे, कारण जगात तर गार्डनिंग टिप्स व ट्रिक्स फ्रीमध्ये उपलब्ध आहेत, पण तुम्हाला जखमेवरचं औषध सांगितलं जात आहे. पण ती जखम का बळबळते, ती जखम का बरी होत नाही, पुन्हा पुन्हा जखम का होते, याची मूळ कारणं कुणीच सांगत नाही. तर माझ्या ऑर्गॅनिक गार्डनिंग फ्रेमवर्क या एक दिवसीय ऑनलाईन कोर्समध्ये सहभागी व्हा. या सर्व अडचणींवर मात करा आणि तुमच्या गार्डनिंगला नॅचरल गिअरवर टाकून तुमची बाग फुलवा. अर्थात ॲटोमेट मोडवर नेण्यासाठी I opening अशा गोष्टी तुम्ही या कोर्समध्ये शिकाल. या कोर्सनंतर तुम्ही तुमच्या बागेची स्थिती सुधारू शकता आणि ताज्या विषमुक्त भाज्या उगवू शकता. या कोर्सच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल पर्सनल ते प्रोफेशनल मार्गदर्शन, शिवाय उपयोगी टिप्स जे तुम्हाला तुमच्या बागकामात आयुष्यभर यशस्वी करण्यास मदत करेल. आजच सहभागी.